या ठिकाणची मिसळ खाण्याची पद्धत अगदी युनिक आहे आणि पंच्याऐंशी वर्षांपासून लोक अगदी खेडोपाड्यातून इथली युनिक स्टाईलची मिसळ खायला येत आहेत. ही माहिती मिळाली आणि मी निघालो चिपळूण मधल्या बेस्ट मिसळ ट्राय करायला. सुरुवातीला मी श्री स्वाद हॉटेलची एकदम स्टँडर्ड आणि चटकदार मिसळ ट्राय केली. इथली मिसळ थोडी कमी स्पायसी पण चवीला अगदी कमाल होती. पण त्यानंतर या paranjape हॉटेलची मिसळ ट्राय करायला गेलो तर इथली मिसळ पण युनिक आणि खाण्याची पद्धत त्यापेक्षा युनिक. भारत स्वातंत्र्याच्या आधी सुरू झालेल्या या हॉटेलला पहिल्या काही लोक बैलगाडीतून अगदी लांबून लांबून खेडोपाड्यातून इथली चण्या वाटाण्याची मिसळ खायला अगदी आवर्जून यायचे. आणि ती खाण्याची पद्धत अशी होती की उसळच्या रसामध्ये पाव बुडवून खायचा आणि त्यासोबत हा शेवचिवडा खायचा. मी सुद्धा या पद्धतीची मिसळ ट्राय केली आणि बॉस, खरंच या पद्धतीची मिसळ अगदी कमाल लागते. यांच्या झणझणीत मिसळचा रस्सा आणि यांच्याच हॉटेलला बनवलेला हा शेव चिवडा, काय कॉम्बिनेशन आहे. तसं तर इथे नॉर्मल मिसळ देखील मिळते आणि ती देखील अगदी कमालच आहे, पण मला ही जुनी पद्धत अगदी बेस्ट वाटली. कोकणातील बेस्ट मिसळचा हा पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि या दोन्ही ठिकाणचा ऍड्रेस देखील पिन कॉमेंट्स मध्ये दिला आहे. बरं, जाता जाता फॉलो आणि सबस्क्राईब पण करा हा.